नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहूया ख्रिसमस स्पेशल पिना. हे पहा, खोबरं घेतलं आहे 1.5 वाटी, तांदूळ घेतले त्या वाटीने घेतलं आहे खोबरं. 1 वाटी उकडे तांदूळ आपल्या कोकणात भेटतात, कोकणात आणि गोव्याला भेटतात. आणि हे गूळ घेतलं आहे, काळं गूळ, हे पण गोव्यामध्येच भेटतं. आणि आपलं पिवळं गूळ आपण जेवणात वगैरे वापरतो ते छोटी 1 वाटी. हे पहा, तांदूळ आता स्वच्छ 3 पाण्याने धुवून घेतले आहे आणि ते चाळणीवर पाणी गाळण्यासाठी ठेवले होते. आता ते एका थाळ्यामध्ये घेतले आहे. थाळ्यामध्ये मी स्वच्छ कपडा घालून घेतला आहे. छानपैकी ते असे पसरून घेऊया आणि 3 किंवा 4 तासासाठी ठेवूया. हे पहा, छानपैकी सुकले आहे. पंख्याखाली ठेवले होते, पंख्याखाली ठेवायचे. छानपैकी ते भाजून घेऊया. 8 किंवा 10 मिनटं लागतात भाजण्यासाठी. ही पिना ही रेसिपी गोव्यात क्रिसमसला करतात. हे पहा, छानपैकी भाजून झाले आहे. आणि हे उकडे तांदूळ आपले कोकणात आणि गोव्यालाच भेटतात, ऑनलाईन पण भेटतात. आणि हे पण भेटतात, गूळ पण भेटतं. त्याला हे पण म्हणतात, काळं गूळ म्हणतात. हे पहा, थंड झाले तांदूळ. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि वाटून घेऊया. हे पहा, वाटून झालं आहे. एकदम असं पीठ करायचं नाही. हे पहा, आता आपण गूळ घेतला होता ना, 1 वाटी घालून घेऊया. आणि हे पिवळं गूळ थोडंसं पाणी घालून घेऊया.
एकाच वाटीने घ्यायचं. हे पहा, विरघळून झालं आहे. आता एक वाटी उकडे तांदूळ, एक वाटी हे काळं गूळ आणि त्याच वाटीने 1.5 वाटी खोबरं घेतलं आहे. हे पहा, आता खोबरं घालून घेऊया आणि एकजीव करून घेऊया. ही पिना रेसिपी खूप छान होते, मस्त होते. हे पहा, आता एकजीव करून झालं आहे. गॅस एकदम बारीक करायचा, फास्ट नाही करायचा. बारीक गॅसवर सर्व करायचं आहे आपल्याला. हे पहा, आता उकडा तांदळाचं पीठ घालून घेतलं आहे, ते पण एकजीव करून घेऊया. पहा, छानपैकी असं एकजीव करून घ्यायचं. मी सांगते तसे व्हिडिओमध्ये तुम्ही करा. हे पहा, एकजीव करून झालं आहे. हे पहा, आपलं मिश्रण तयार करून झालं आहे. आता हे पहा, आता करून घेऊया. असं हातावर थोडं मिश्रण घ्यायचं आणि अशी आपल्याला पाहिजे तेवढी बारीक, मोठी किंवा लहान आपल्याला पाहिजे तशी करून घ्यायची. हे पहा, मी सांगते तसे व्हिडिओमध्ये करा तुम्ही. मी छोटी केली आहे, तुम्हाला मोठी पाहिजे तर मोठी करून घ्या. आरामात करून घ्यायची. हे पहा, आपलं एक पिना करून तयार झालं आहे. आता आपण सर्व करून घेऊया. हे पहा, आपली सर्व पिना करून तयार झाली आहे. खूप छान दिसत आहे, मस्त दिसत आहे. ही पहा, आपली सर्व पिना करून तयार झाली आहे ख्रिसमस स्पेशल. ही पहा, तोडून दाखवते. ही पहा, खूप छान दिसत आहे, मस्तच झाली आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.